नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती Vrunda in Germany. तर मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते माझ्या रिसर्च प्लस अनुभवांच्या थ्रू जर्मनीमधल्या इन्फॉर्मेटिव्ह विषयांवरती वेगवेगळे व्हिडिओ, तेही मराठीतून. तर आजचा व्हिडिओ असाच खूप खास आहे. जर्मनीमध्ये क्रिसमस म्हणजेच नाताळ म्हणजेच weihnachten हा कसा सेलिब्रेट करतात. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर का तुम्ही चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमचं सबस्क्रिप्शन आणि तुमचं लाईक हे माझ्यासाठी खूप महत्वाचं असणार आहे. त्यामुळे मला एन्करेजमेंट मिळणार आहे असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्यासाठी. तर जरा व्हिडिओ पॉज करा, अगोदर सबस्क्राईब करा. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपला भारत देश हा किती वैविध्यपूर्ण आहे. प्रत्येक राज्याचं वेगळं असं कल्चर आहे, वेगळं फूड आहे, वेगळी लँग्वेज आहे, त्याबरोबरच लोकांचा पेहराव वेगळा आहे, फेस्टिवल्स वेगळे आहेत आणि फेस्टिवल सेलिब्रेट करण्याच्या पद्धती सुद्धा खूप वेगवेगळ्या आहेत. म्हणूनच जेव्हा आपण अशा भारतासारख्या वैविध्यपूर्णतेने नटलेल्या देशामधनं परदेशी येतो, म्हणजेच युरोपमध्ये किंवा जर्मनीसारख्या देशामध्ये येतो, तर ही जी काही उत्सुकता असते कल्चर आणि रिच्युअल्स जाणून घेण्याची, तर ही उत्सुकता आणखीनच जास्त वाढते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी जर्मनीमधला सर्वात मोठा आणि लाडका सण म्हणजेच क्रिसमस, त्यालाच म्हणतात weihnachten. ऍक्च्युअलमध्ये जर्मनीमध्ये क्रिसमस हा केव्हा सुरू होतो, तर इथूनच आपण सुरुवात करूयात. तर हा सेलिब्रेट करण्याची पद्धत कशी आहे, हा कसा सेलिब्रेट करतात, त्याबरोबरच काय वेगळेपणा असतो. तर क्रिसमस जरी पंचवीस डिसेंबरला सेलिब्रेट करत असू तरी सुद्धा जर्मनीमध्ये हा सुरू होतो एक डिसेंबरपासून ते चोवीस डिसेंबर पर्यंत याची तयारी असते. तर त्याला म्हणतात Adventszeit. तर ऍडव्हेंट म्हणजे arrival of something good or preparation or waiting time for something happens to be good ना, अशा अर्थाने ह्या पिरियडला Adventszeit असं म्हणतात. तर बेसिकली आपल्याकडे दिवाळीच्या वेळेस जो माहोल असतो, जो आनंद वातावरण असतं, तेच एक्झॅक्टली डिसेंबर महिन्यामध्ये इथे असतं. आणि आपल्याकडे जो दिवाळीला आपण पूर्ण मार्केट्स वगैरे सगळे दिव्यांनी, लाइटिंगनी रोषणाई झालेली असते, एक्झॅक्टली इथे सुद्धा प्रत्येक गावोगावी दिव्यांची आणि लाईट्सची रोषणाई झालेली असते. त्याबरोबरच इथे प्रत्येक ऑफिशियल पब्लिक प्लेसेसमध्ये, त्याबरोबरच मार्केट्समध्ये, स्कूल्समध्ये, ऑफिसेसमध्ये क्रिसमस ट्री जो असतो त्यांनी इथे डेकोरेशन केलेलं असतं. आपल्याकडे जसं आपण आकाशकंदील वगैरे लावतो, अगदी तसाच कन्सेप्ट आहे. आणि आपण कसे नवीन कपडे घेणं पसंत करतो, त्याबरोबरच गिफ्ट करतो आपण आपल्या नातेवाईकांना कपडे, आपण आपल्या रिलेटिव्हला व्हिजिट करतो, अगदी यांच्याकडे सुद्धा तोच कन्सेप्ट आहे. क्रिसमस सेलिब्रेट करण्यासाठी नातेवाईक जे कामानिमित्त जवळच्या दुसऱ्या गावांमध्ये वगैरे राहतात तर ते गेट टुगेदर करतात, गिफ्ट ऑफर करतात आणि ऑफिशियल कॉन्टॅक्टमध्ये असतात तर ते ग्रीटिंग्स कार्ड किंवा छोटे मोठे गिफ्ट्स वगैरे पण देणं प्रेफर करतात. काय काय असतं या ऍडव्हेंट मध्ये, तर ॲक्च्युअलमध्ये एक ते चोवीस डिसेंबर या पिरियडमध्ये जे काही संडे येतात, चार संडे येतात, तर प्रत्येक संडेला एक कॅन्डल ग्लो करायची आणि तो काही कॅन्डलचा स्टँड असतो एक, त्याला म्हणतात ॲडव्हेंट्स क्रान्स. तर एक कॅन्डल ग्लो करायची आणि नेक्स्ट संडेला परत मागची कॅन्डल प्लस नवीन कॅन्डल, थर्ड संडेला तिन्ही कॅन्डल आणि फोर्थ संडेला चारही कॅन्डल ग्लो ग्लो करण्याची ती पद्धत आहे यांची. तर आणखी एक दुसरी गोष्ट आहे ती आहे दिवाळीशी मिळती जुळती. आपल्याकडे कसं जसं दिवाळीच्या वेळेस एक दोन आठवडे घराघरामधनं दिवाळीच्या फराळाचा अगदी सुगंध दरवळत असतो घरामध्ये, काकू, आजी, मावशी, अगदी घरातली छोटी मुलं सुद्धा दिवाळीच्या फराळाच्या तयारीसाठी लागतात किंवा स्कूल्समध्ये वगैरे सुद्धा बऱ्याचदा आजकाल फराळ वगैरे स्कूल्स तर्फे मुलांना दिला जातो. तर इथे सुद्धा तोच पॅटर्न आहे. इथे असतं प्लेटचेन बेकेन, म्हणजेच क्रिसमस कुकीज जे असतात तर ते बेक करण्याचं काम इथे मुले करतात. तर बऱ्याचदा मुले फॅमिली सोबत करतात, स्कूल्समध्ये टीचर आणि फ्रेंड्स सोबत सुद्धा करतात. तर क्रिसमसचे वेगवेगळे कटआउट्स असतात, असे कटर्स असतात आणि त्याच्यात च्या शेप्समध्ये वेगवेगळ्या कुकीज बनवल्या जातात आणि या कुकीज ज्या आहेत त्या क्रिसमस सेलिब्रेशनच्या दिवशी म्हणजे स्कूलमध्ये जे क्रिसमस पार्टीज असतात तर त्यावेळेस या बेक केलेल्या कुकीज मुलं हे पॅरेंट्सला सर्व्ह करतात किंवा घरामध्ये जे बेक केलेले असतात तर ते चार वाजताच्या चहा कॉफी सोबत सुद्धा एन्जॉय करतात. आणि बऱ्याचदा ऑफिसेसमध्ये सुद्धा कलिग्स या अशा कुकीज दुसऱ्या कलिग्सला भेट म्हणून सुद्धा देणं पसंत करतात. तर आणखीन वेगळेपणा म्हणजे ॲडव्हेंट्स जाईटचा, वीकेंड्सला इथे Christmas Market असतात, म्हणजेच त्याला वायनाक्ट मार्केट असं सुद्धा म्हणतात जर्मन भाषेमध्ये. तर या मार्केटची विशेषता म्हणजे हे मार्केट खूप जास्त दिव्यांनी, लाईटींनी डेकोरेट केलेलं असतं, रोषणाईने अगदी झगमगत असतं. त्याबरोबरच इथे वेगवेगळे फूड असतात जर्मन ह्याचे, वेगवेगळे ड्रिंक्स असतात आणि म्युझिक असतात वेगवेगळ्या. प्रत्येक गावाचा एक म्युझिक बँड असतो आणि अशा मार्केटमध्ये वेगवेगळे म्युझिक बँड सुद्धा लाईव्ह कॉन्सर्ट असतात, म्युझिक प्ले करतात आणि बरेचसे लोक इथे ग्लू वाईन हे ड्रिंक असतं तर याचा आनंद घेत घेत इथे म्युझिक सुद्धा हे एन्जॉय करतात. आणि आणखीन विशेष म्हणजे ॲडव्हेंट्स जाईटमध्ये एक ते चोवीस डिसेंबर पर्यंतचा प्रत्येक दिवस हा आहे तो एका कॅलेंडरमध्ये लॉक केलेला असतो, म्हणजेच त्याला ॲडव्हेंट्स कॅलेंडर असे म्हणतात. तर पूर्वी ओल्ड एजमध्ये हे कॅलेंडर घरी पॅरेंट्स क्राफ्ट पेपरने वगैरे किंवा क्राफ्ट पोस्टकार्डने वगैरे डेकोरेट करायचे आणि मुलांसाठी प्रत्येक दिवस हा एक उत्सुकतेने भरलेला असावा, उत्साहाने भरलेला असावा, रोज एक छोटा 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 आनंद आणि शेवटी पंचवीस डिसेंबरला एक मोठा आनंद सेलिब्रेट करण्यासाठी एक मुलांना तो आनंद जोपासण्यासाठी म्हणून हे ॲडव्हेंट्स कॅलेंडरची पद्धत आहे इकडे. तर ओल्ड एजमध्ये प्रत्येक दिवशी फक्त एक पेंटिंग असायची मागे, परंतु कालांतराने मॉडिफिकेशन्स होत गेले, इम्प्रुव्हमेंट होत गेले आणि आता मार्केटमध्ये हे कॅलेंडर्स विकत मिळतात आणि त्याबरोबरच हे कॅलेंडर जास्तीत जास्त स्वीट होत गेले. म्हणजेच काय तर वन टू ट्वेंटी फोर या डेटसाठीचे डोअर्स असतात, तर प्रत्येक डोअर मागे एक चॉकलेट असतं आणि प्रत्येक दिवशी मूल जे असतं घरामधलं तर ते डोअर ओपन करणार आणि त्यातलं चॉकलेट एन्जॉय करणार. तर अशी यांच्याकडे पद्धत आहे. त्याबरोबरच आणखीन विशेष गोष्ट म्हणजे इथे या ड्युरेशनमध्ये ॲडव्हान्स जाईटच्या पिरियडमध्ये म्हणजे क्रिसमसच्या अगोदर वन वीक इथे क्रिसमस पार्टीज असतात ऑफिसेसमध्ये आणि स्कूल्समध्ये सुद्धा मुलांना चॉकलेट्स दिले जातात आणि ऑफिसेसमध्ये एम्प्लॉईजला सुद्धा इथे गिफ्ट दिले जातात. त्याबरोबरच इथं लंच किंवा डिनर ऑफर केलं जातं. इथे स्कूल्स आणि ऑफिसेसला सुट्टी हे साधारणपणे वीस एकवीस डिसेंबरपासून ते जानेवारीच्या फर्स्ट वीकपर्यंत until six seventh or eight जानेवारीपर्यंत इथे सुट्ट्या असतात. तर ॲडव्हेंट नंतर येतो तो असतो क्रिसमस सेलिब्रेशन, म्हणजेच वायनाख्ट फायन असं त्याला म्हणतात. तर सुरुवात असते ती क्रिसमस ट्री डेकोरेट करण्याची. तर क्रिसमस ट्रीला इथे म्हणतात Weihnachtsbaum. More than seventy percent public जे आहे ते रिअल क्रिसमस ट्री आणून घरात डेकोरेट करणं पसंत करतात. रिअल क्रिसमस ट्री ओल्ड डेजमध्ये हा कॅन्डल्सनी डेकोरेट केला जायचा, परंतु मॉडर्न डेजमध्ये आता लाईट्स आल्या, वेगवेगळे डेकोरेटिव्ह आयटम्स आले, त्यानुसार ते डेकोरेट करण्याची पद्धत आहे. तर आम्ही यावर्षी आणखीन डेकोरेट आणखीन केलेला नाही, जर केला तर मी त्याचे फोटो लवकरच पोस्ट करीन परत. पूर्वी फक्त हे खूप अगोदर करायचे, क्रिसमसच्या अगोदर, म्हणजे पंचवीस डिसेंबरच्या एक थोडे थोडेसे दिवस अगोदर क्रिसमस ट्री जो आहे तो डेकोरेट करायचे. परंतु आता गोष्टी खूप बदललेल्या आहेत. मार्केटिंग पर्पजने म्हणा किंवा बिझनेस पर्पज म्हणू शकतो आपण. साधारणतः डिसेंबरच्या सुरुवातीपासूनच इथे क्रिसमसची चाहूल लागते आणि मार्केटमध्ये सगळीकडे रोषणाई असते, वेगवेगळे लाइटिंग विकण्यासाठी असतात, त्याबरोबरच क्रिसमस ट्री सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची विकण्यासाठी असतात. तर हा जो फेस्ट सेलिब्रेशन आहे हे चोवीस, पंचवीस आणि सव्वीस अशा तीन दिवसामध्ये असतं. पण ऍक्च्युअलमध्ये फर्स्ट सेलिब्रेशन जे असतं ते ट्वेंटी फोर्थ ऑफ डिसेंबरला इथे जर्मनीमध्ये होतं. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की क्रिसमस सेलिब्रेशन म्हणजे येशू ख्रिस्ताचा जन्म जो आहे तो सेलिब्रेट करतात आणि आपल्याला सांताक्लोज येतो वगैरे एवढं माहिती आहे. पण त्यापेक्षाही जास्त इन्फॉर्मेशन मला काय मिळाली चार वर्षामध्ये, जे काही माझे फ्रेंड सर्कल आहे त्यांच्या थ्रू, माझ्या एक्सपिरियन्स थ्रू जे काही मला इन्फॉर्मेशन आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बरीचशी लोक जे आहेत ते क्रिसमस डेकोरेशन जे आहे म्हणजेच क्रिसमस ट्री आणि डेकोरेशन ते तर ते चोवीसला करतात दुपारी किंवा किंवा तेवीसला वगैरे. आणि काही लोक जे आहेत ते क्रिसमस ट्री हे डिसेंबरच्या सुरुवातीपासूनच मार्केटमध्ये विक्रीसाठी असतात, तर तेव्हा सुद्धा आणतात. पण काही लोक हे मिड ऑफ डिसेंबर आणणं पसंत करतात, पंधरा ते वीस डिसेंबरच्या मध्ये, जेणेकरून ते जे काही झाड आहे ते पंचवीस डिसेंबरपर्यंत फ्रेश आणि लाईव्ह राहिलं पाहिजे, असा एक कन्सेप्ट आहे. आणि चोवीस तारखेला फॉर एक्झाम्पल आपण डेकोरेशन झालं वगैरे असं गृहीत धरूयात, तर चोवीसला बारा नंतर दुपारी ऑलमोस्ट मार्केट वगैरे सगळे बंद होतात आणि घरी लोक आल्यानंतर जे धार्मिक लोक आहेत ना ते चर्चमध्ये जाणं पसंत करतात आणि तिथे त्यांचे रिच्युअल्स होतात, सेलिब्रेशन्स करतात, ते सॉंग्स वगैरे असतात, ते सिंग करतात. आणि त्यानंतर संध्याकाळी आल्यानंतर क्रिसमस ट्रीच्या खाली जे काही छोट्या मुलांसाठी किंवा घरातल्या लोकांसाठी सुद्धा अगदी गिफ्ट सगळ्यांचे ठेवलेले असतात. त्यानंतर घरात जर छोटी मुलं असतील तर ओल्ड काही फॅमिलीजमध्ये आणखीन सुद्धा ओल्ड ट्रेडिशन फॉलो करणाऱ्या फॅमिलीजमध्ये लहान मुलं जे घरातली आहेत तर ते क्रिसमस सॉन्ग सिंग करतात आणि त्यानंतर जेवण वगैरे करतात इथे सगळे फॅमिली एकत्र. आपलं क्रिसमस ट्री असतं ना त्याच्या शेजारीच त्यांचं जेवण वगैरे चालू असतं त्या उजेडामध्ये, त्या लाइटिंगमध्ये, आणि त्याच्या शेजारीच क्रिसमस क्रांच म्हणजे तो ऍडव्हान्स क्रांच जो मी सांगितलं तुम्हाला, चार कॅन्डल्स असतात ठेवलेल्या, त्या सुद्धा असतात. आणि जेवण वगैरे सगळं एकत्र झाल्यानंतर आणि जेवणामध्ये खास करून यांच्याकडे सॉसेजेस आणि potato salad most of the ह्याच्यात असतं, त्याबरोबर स्वीट डिश पण आणखीन वेगवेगळे असतात.
आणि हे जेवण झाल्यानंतर परत फॅमिलीज एकत्र टाइम स्पेंड करतात, म्हणजेच गप्पा करतात, त्याबरोबरच काही गेम्स खेळतात, गाणी गाणी पसंत करतात, म्युझिक एकत्र किंवा डान्सिंग म्हणजे डान्स वगैरे प्रेफर करतात. अगदी आपल्यासारखंच आहे, एकत्र वेळ स्पेंड करणे की रोजच्या हेक्टिक लाईफपासून थोडासा ब्रेक, फॅमिली टाइम असे एन्जॉय करतात. आणि पंचवीस डिसेंबरला सुद्धा साधारणतः हेच अशाच प्रकारचं एकत्र जेवण, आउटिंगला जातात लोक, फेवरेट रेस्टॉरंटमध्ये वगैरे डिनर किंवा लंच एन्जॉय करणं पसंत करतात. आणि सव्वीसला सुद्धा असंच असतं थोड्याफार फरकाने. आणि सव्वीसला एंड झाल्यानंतर सत्तावीस पासून परत लोक आपापल्या रुटीनला किंवा आपापल्या घरी वगैरे जाणं पसंत करतात. आणि त्यानंतर हा क्रिसमस ट्री जो आहे तो ऑलमोस्ट सिक्स किंवा एट ऑफ जानेवारी पर्यंत असाच ठेवतात आणि त्यानंतर याचं डेकोरेशन काढलं जातं. आणि हा क्रिसमस ट्री जो आहे तो फुटपाथवरती ज्या दिवशी कॅलेंडर आहे आपल्याकडे गार्बेज कलेक्शनचं त्याच्यावरती मेन्शन केलेलं असतं, त्या दिवशी ती डेट पाहून तो ट्री जो आहे तो फुटपाथवरती आपापल्या दाराच्या समोर ठेवला जातो. किंवा काही केसमध्ये छोट्या लोकेशन्सला, छोट्या गावांमध्ये गावाच्या बाहेर एक प्रकारचं कंटेनर ठेवलं जातं, त्याच्यामध्ये सुद्धा बरीचशी लोक ते क्रिसमस ट्री नेऊन टाकतात. आणि ज्यांच्याकडे आर्टिफिशियल आहे त्यांच्याकडे काही प्रश्नच येत नाही, पण जे लोक खराखुरा ट्री आणतात क्रिसमसचा तर त्यांना ते डिस्पोजल तसं करणं आवश्यक आहे इथे. आणि काही लोक ज्यांच्याकडे घरामध्ये फायर वगैरे असते तर ते ड्राय वगैरे झाल्यानंतर त्याच्या ब्रांचेस मग ते त्याच्यामध्ये फायर पण म्हणजे बर्न करणं पण पसंत करतात. आणि अशा प्रकारे इथे क्रिसमस सेलिब्रेट करतात. तर तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि ही नवीन क्रिसमस सेलिब्रेशन करण्याची जर्मन लोकांची पद्धत कशी असते याबद्दलची इन्फॉर्मेशन ही नक्कीच आवडली असेल. आणि जर का आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीजमध्ये शेअर करा, त्यांनाही कळू देत की दुसऱ्या देशामध्ये हा क्रिसमस कसा सेलिब्रेट केला जातो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि परत भेटूयात अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सहित. तोपर्यंत नमस्कार.